बघा, आपल्या लोकांसाठी आपण रेकीचे आशीर्वाद तयार करत आहोत. पाण्याच्या ग्लासवर आपण ओम काढलेला आहे, यम बीजाक्षर काढलं आहे. वैश्विक शक्तीला मनापासून प्रार्थना, माझ्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होते. कालभैरव देवांना आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. उजवा हात आपला पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा आहे. कालभैरव देवांच्या आशीर्वादाने, या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने आपल्या घरामधला प्रत्येकजण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेला आहे. प्रत्येकाला या मंगलकारी, कल्याणकारी स्वयंभू शक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आज कालभैरव जयंतीच्या दिवशी प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप आभार मानायचे. सावकाश पाण्याचा ग्लास बाजूला ठेवा. वैश्विक शक्तीचा बॉल ज्यांनी तयार करून ब्रह्मांडात ठेवलेला आहे तो बॉल घ्यायचा आहे. ज्यांनी तयार केला नाही आहे त्यांनी एकमेकांवर हात चोळून हा शक्तीचा बॉल तयार करायचा आहे. दोन्ही हात एकमेकांपासून लांब घ्यायचे. बघा, आपल्या दोन्ही हातांमध्ये मॅग्नेटिक फील्ड तयार झालेले आहे, ज्याला आपण universal force म्हणतो, वैश्विक शक्ती म्हणतो. बाहेरच्या देशामध्ये याला cosmic energy, bioplasmic energy म्हणतात. असा हा वैश्विक शक्तीचा बॉल आपण तयार केलेला आहे. आता त्या वैश्विक शक्तीच्या बॉलमध्ये बघायचं आहे कालभैरव देवांना, श्री हनुमानजींना. आता ह्या चिबॉलला पूर्ण तुम्ही गर्दनिळा प्रकाशामध्ये बघायचंय. गर्दनिळा प्रकाश शिवशक्तीशी संबंधित, शिवशक्तीचाच उग्र अवतार कालभैरव देव, ज्यांनी पापी लोकांचा नाश करण्यासाठी अवतार घेतला, अशा कालभैरव देवांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या आईवडिलांना, ईश्वरी तत्व असलेले आपले आई बाबा, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपल्या आई वडिलांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत. प्रत्येक क्षणाला आपल्या आई वडिलांचे आभार मानायचे. आपल्याद्वारे आपल्या आई वडिलांना आपण रेकी पाठवत आहोत. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. आता ह्या ची बॉलमध्ये बघायचंय तुम्ही तुमच्या लाईफ पार्टनरला, त्यांचे खूप आभार मानायचे. आपल्या आयुष्याचा जोडीदार, आपण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद आहोत. कुठलीच व्यक्ती वाईट नसते, वाईट असते ती परिस्थिती. आपल्याला भरभरून वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. त्यामुळे सगळ्यांबद्दल फक्त चांगल्या भावना, मंगल भावना, आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होऊ दे ही भावना आपली दृढ झालेली आहे. आपल्याद्वारे आपल्या लाईफ पार्टनरला ह्या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आता ह्या ची बॉलमध्ये बघायचे तुम्ही आपल्या मुलांना, या आयुष्यामध्ये आपल्याला मिळालेला एक सुंदर आशीर्वाद, एक अनमोल भेट, ज्यांच्यामुळे आपल्याला प्राप्त झालेले आहे मातृत्व, पितृत्व. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपल्याद्वारे भरभरून वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपण त्यांना पाठवत आहोत. प्रत्येक क्षणाला कालभैरव देवांचे खूप आभार मानायचे. कालभैरव देवांचे कृपा आशीर्वाद आपल्या मुलांवर आहेत. सगळ्या नकारात्मक गोष्टींपासून आपली मुलं लांब आहेत.
वैश्विक शक्तीचे त्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्यांच्या आयुष्याचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे खूप आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये आपल्या बहीण भावंडांना बघा, रक्ताचे सुंदर नाते. प्रत्येक क्षणाला आपल्या बहीण भावांचे खूप आभार मानायचे. कलियुगाच्या प्रभावामुळे बहीण भावंडांची नाती दूर होत आहेत. अशा वेळेला आपण साथ घातलेली आहे श्री काल भैरवांना. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. बहीण भावाचे सुंदर असे नाते, त्या सुंदर नात्याचे खूप आभार मानायचे. कालभैरव देवांचे आपल्यावर कृपा आशीर्वाद आहेत. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या बाकीच्या सगळ्या जवळच्या नातेवाईकांना, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोचतीये. आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होऊ दे ही भावना आपली दृढ झालेली आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. कालभैरव देवांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आजच्या सुंदर दिवशी सगळ्या रेकीच्या पारंपरिक चिन्हांना या रेकीच्या बॉलवर, ची बॉलवर बघण्याचा प्रयत्न करा. ओम म्हणजे shiv Shakti.
बीजाक्षर यम म्हणजे साक्षात श्री हनुमानजींचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहे, आपल्याद्वारे इतरांना मिळत आहे. Cho ku Rei symbol ज्याद्वारे सगळ्या नकारात्मक गोष्टींचा नाश झालेला आहे. अंतराचे चिन्ह ज्याद्वारे आपल्या नातेवाईकांपर्यंत आपण पोचलेलो आहोत. सेहेकी संतुलनचे चिन्ह, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संतुलन येत आहे. खूप आभार मानायचे वैश्विक शक्तीचे, कालभैरव देवांचे. प्रत्येक क्षणाला आपण जी आज उपासना करणार आहोत त्याद्वारे आपल्या सगळ्या लोकांचे संरक्षण होत आहे, ही भावना आपली दृढ झालेली आहे. ओम श्री कालभैरवाय नमः याचा जास्तीत जास्त जप आपण करत आहोत. ओम श्री कालभैरवाय नमः, ओम श्री कालभैरवाय नमः. प्रत्येक क्षणाला कालभैरव देवांचे खूप आभार मानायचे. त्यांची पत्नी म्हणजे देवी भैरवी, जी साक्षात काली माता देवींचे स्वरूप, त्यांना डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे, ज्यांचे कृपा आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्याद्वारे आपल्या जवळच्या सगळ्या लोकांवर आहेत, आपल्या घरातल्या लोकांवर आहेत. प्रत्येक क्षणाला देवी काली मातेचे खूप आभार मानायचे. सावकाश या चिबॉलला कव्हर करा वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करायचा आहे. या वैश्विक शक्तीला मनापासून नमस्कार. कालभैरव देव काली मातेला मनापासून नमस्कार. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना बघा. परत ह्या चिबॉलला कव्हर करा, नमस्कार करा. या चिबॉलमध्ये बघायचं आता आपल्या सुंदर वास्तूला. सगळ्या नकारात्मक गोष्टींपासून आपली वास्तू लांब आहे. आपल्या सुंदर वास्तूचे खूप आभार मानायचे. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये आपली वास्तू एकदम सुरक्षित आहे.
या सुंदर वैश्विक शक्तीचे, दैवी शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्या वास्तूला मिळत आहेत. कालभैरव देवांचे या वास्तूला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला आपल्या सुंदर वास्तूचे खूप आभार मानायचे. ओम श्री काल भैरवाय नमः. या वास्तूद्वारे आपली भरभराट होत आहे. सावकाश आपल्या वास्तूला कव्हर करा वरपासून खालपर्यंत. नमस्कार करायचा आहे कालभैरव देवांना, वैश्विक शक्तीला. कल्पनेमधून ह्या ची बॉलवर तुम्ही काढायचे ओम बीजाक्षर यम आणि Cho ku Rei काढा क्लॉकवाईज, Cho ku Rei Cho ku Rei Cho ku Rei. या ची बॉलला आपण प्रोग्रामिंग केलेलं आहे पुढच्या 15 दिवसाकरता. पुढचे 15 दिवस आपल्या जवळच्या लोकांना या शक्तीचा आशीर्वाद मिळत राहणार आहेत. त्यांच्या आयुष्यात जी जी संकटं येणार आहेत त्याची तीव्रता एकदम कमी झालेली आहे. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. आपल्या लोकांसाठी जे पाणी घेतलेलं आहे त्या पाण्यावर तुम्ही काढा ओम बीजाक्षर यम, Cho ku Rei काढा, Cho ku Rei Cho ku Rei Cho ku Rei. खूप आभार मानायचे कालभैरव देवांचे, या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. ग्लासच्या बाहेर तुम्ही करायचे कॉर्ड कटिंग. दोन बोटं अशी करायची आणि करायचे कट कट कट. राकूचं चिन्ह काढायचं रेकी स्तर 2 झालेल्यांनी. राकू राकू राकू. खूप आभार मानायचे वैश्विक शक्तीचे, या ब्रह्ममुहूर्ताचे प्रत्येक क्षणाला. ओम श्री काल भैरवाय नमः. साक्षात कालभैरव देवांचे आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या प्रत्येक नातेवाईकांना मिळत आहेत. प्रत्येकजण वाईट शक्तीपासून लांब आहे. प्रत्येकाचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार. ओम श्री कालभैरव देवाय नमः.